हा बोल बोल डिम्पी बोल. आ मी नाहीये ग बरी. हा खूप कंटाळा आलाय. एनिवे हा या I am listening. हा तू बोल, प्लॉट बोल.
Oh my God.
Okay okay, go on go on. Okay, wait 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 wait, somebody on the door. Okay okay, I just call you later. Bye. Gosh. A Bhushan, how are you dear?
Namaste madam.
कसं आहेस बाबा?
मस्त मस्त, मजेत आहे.
कसं किती दिवसांनी बघते. ये ना यार, काम काम काम.
हो मॅडम, thank you thank you.
अरे Shooting बंद झालं, तीन महिने झाले सिरियल बंद पडली आपली.
हो ना मॅडम.
सिट सिट, चांगलं प्रोडक्ट होतं रे आपलं.
हो हो, thank.
I tell you, म्हणजे बघ ना, म्हणजे इतकी चांगली आपली सिरियल, म्हणजे मी प्रोड्यूस केल्यापैकी वंडरफुल सिरियल होती आपली. पण चॅनल डिसिजन काय करणार, बंद पडली बंद पडली.
हो मॅडम.
व्हॉट्सअप बाकी बोल, कसा आहेस तू?
नाही नाही, चालायचं. मी मस्त आहे, छान आहे, बरं आहे, मजेत आहे मॅडम.
ऑल सेट? किती दिवसांनी बघते यार भूषण तुला मी.
हो हो.
मी खरं सांगू, पूर्ण मिस केलं मी तुला, संपूर्ण मिस केलं. आणि ते लंच टाइम मध्ये तू टाइमपास करायचा नव्हतो, आयटम काय नकल्या करतो यार तू. <laughs> कमाल.
ऍक्च्युली ते आता स्ट्रेस असायचा ना सगळ्यांना, जरा टाइमपास करावा म्हणून करायचो.
नाही नाही, वंडर वंडर.
बाकी अहो नाही, ते तेव्हा करायचो असंच गंमत असंच.
ते अं, नानाचा आवाज काढ ना, कमा एकदा एकदा चल ना प्लीज ना, चल ना बच्चू, निकाल ना. एकदा एकदा, ना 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 ना.
<clears throat> ये देख ये देख.
कमाल कमाल.
अहो आधी पूर्ण तरी करू देत ना.
अरे नाही, तू तुझा हात ये दे कसा आला ना तेव्हाच हसू आलं मला.
Thank.
कमाल कमाल. एकदा एकदा भरत भरत, एकदा एकदा भरत भरत भरत, एकदा एकदा प्लीज प्लीज प्लीज.
नाही, मी ऍक्च्युली वेगळ्या कामास. अहो ठीक आहे, पण मग हात वर गेल्यावर लगेच हसणार नाही ना, पूर्ण करू द्याल ना?
एड्या, भरतचा आवाज काढण्यात तुझा हात कोणी धरू शकत?
अरे
हा हा धरू शकत का? नाही, थांब. चल काढ भरत भरत.
ठीक आहे, thank you madam.
हा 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 का.
म्हणजे तेव्हा कसं होतं की तेव्हाचा काळ थोडासा वेगळा होता, म्हणजे आजच्यासारखं असं वलय नव्हतं.
वा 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 वा
म्हणजे तेव्हा म्हणजे आम्ही एकांकिका करायचो, म्हणजे एम टी कॉलेजमध्ये मी होतो, संतोष पवार होता, पॅडी होता, पॅडा पॅडा पण आणि मग अंक्या होता, केदार आमचा सगळं बसवायचं ते सगळं बरं.
वा,
बाकी असं मॅडम ॲक्च्युली माझा तुमच्याकडे बरं जर तुम्ही भेटलात नवीन का ज
कमाल. डिट्टो हा, डिट्टो डिट्टो आवाज काढतो, डिट्टो आवाज काढतो भरतदादाचा. क्या बात है, कमाल.
thank you thank you ma'am.
ये होता है टॅलेंट. प्रसाद नावातच टॅलेंट आहे. ही जी अफवा जगभर पसरली आहे ना, त्याला उभा छेद देणारा नट आहेस तू. क्या बात, हीरा आहेस मेरी जान, हीरा. क्या बात.
हिरा आहे हो, पण एवढं चमकून पण अजून घासावीच लागते.
काय?
नाही म्हणजे पैशांसाठी घासाघीस करावीच लागते, पेमेंट मिळत नाही वेळेवर, बुडवतात लोक.
हे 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 कौन?
मग
नाम बोल खाली. किसने रोक के रखा है पैसा? नाम बोल, मी आत्ता मिळवून देते तुला पैसे. कोणाकडे अडले पैसे बोल, तू मला सांग कोणाकडे?
तुम्ही
हा मीच. अरे एड्या उपाध्यक्ष आहे मी, मिळवून देणार ना पैसे, बोल ना.
ना बोल खाली तू, ना बोल.
नाही, तुम्हीच तुमच्याकडेच तुमच्याकडेच ब- माझे बाकी राहिलेत पैसे. म्हणजे ना मला पन्नास हजार रुपये मिळाले नाहीयेत माझे. गेले आठ महिने मला पेमेंटच मिळालं नाहीये.
Are you serious about it?
हो, म्हणजे काय, खोटं बोलेन का मी?
नाही रे, नाही नाही, not possible यार. मी स्वतः माझ्या हाताने चेक तयार केला तुझा आणि मी दिला.
नाही नाही, तो कुठला तरी दीड एक वर्षापूर्वीचा चेक तुम्हाला आठवत असेल हो.
नो नो नो
आता या आठ महिन्यात मला पेमेंटच मिळाला, पन्नास हजार रुपये फक्त माझे राहिले.
एक एक मिनिट, मी जरा अकाउंट सेक्शनशी बोलते.
जरा प्लीज, नाहीतर मी आलो असतो का मॅडम तुमच्याकडे?
मे मे बी काहीतरी घोळ झाला असेल. Let let नाही, I know I know you very well.
मी कधी
बच्चा है तू, मेरी जान है. रुक ना, बैठ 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 बैठ.
वा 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 ताई.
हा हॅलो, हा निम्या, अरे त्या भूषण कडूचा चेक आपण तयार केला होता ना, मग त्याला दिला का नाही?
नाही नाही मॅडम, भूषण कडूचं नाही, भूषण गोडेचा चेक करायला सांगितलं ना तुम्ही, तो ट्रॉलीवाला आपला.
आयुष्य
हां, व्हेरी शुअर.
अ अ असा झाला काय? ओके ओके ओके, जरा गोळ झालाय. ऍक्च्युली काय झालंय, तुझं पेमेंट काढण्याच्या ऐवजी ना त्यांनी ट्रॉलीवाल्याचं पेमेंट काढलं रे. ऍक्च्युली त्याचं पण बावडासारखं नाव भूषणच आहे, त्याच्यामुळे गोळ झाला जरा. एक मिनिट एक मिनिट.
नाही, बरोबर, त्यांची युनियन स्ट्रॉंग आहे ना, त्यामुळे त्यांना मिळणारच.
अरे अरे I swear by God, मी तुझं पेमेंट काढलं होतं आणि मला वाटलं मी काढलंय म्हणून मी निर्धास्त झाले.
आमचं काय. आता
खरंच नाही काढलं आपण त्याचं पेमेंट यार.
नाही नाही नाही.
हे असं होत नाही यार. नटाचं पेमेंट अडवून ठेवणं हे माझ्या रक्तातच नाही रे आयुष्यात. हे असं पाप माझ्याकडनं घडूच शकत नाही यार कधी. असं कसं झालं? असं करेन मी नाही, असं होऊ शकत. ए निम्या ठोंब्या, अक्कल आहे तुला माकडा? तो माणूस घरापर्यंत आला माझ्याकडे, अक्कल आहे तुला? त्याचं पेमेंट नको काढायला. How dare you?
ऐक,
प्रोड्युसर म्हणून माझं नाव खराब होतं मूर्खा, नॉनसेन्स. आत्ताच्या आता त्याचं पेमेंट काढ, कळलं का बावळट? हे ह्यांच्या यांच्यावर आपली सिरियल चालते ना मूर्खा, यांचं पेमेंट नको काढायला, कळतंय का तुला? आई आई ग, कळाली ग, कळाली. आई आई ग, आई आई ग, आई आई
ओ ओ मॅडम मॅडम सॉरी, बस बसा तुम्ही नीट नीट बसा तुम्ही, तुम्ही नीट
Hello hello madam, मॅडम हॅलो हॅलो, ऐका मॅडम, हॅलो.
आई आई ग, कळाली अरे.
हा.
अहो हॅलो, तुम्ही एवढी नाटकं करू नका मॅडम. त्याचा विश्वास बसला असेल तर तो पण उडून जाईल, कळतंय का तुम्हाला?
आई आई ग,
तुम्हीच सांगितलं होतं त्याचं पेमेंट द्यायचं नाही म्हणून.
आई आई ग, आई आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग.
ओ तुमच्या छातीत कळ येत होती ना, मग हात तिथे कुठे ठेवला तुम्ही?
हा हा, अरे हा हा ते आई आई ग, आधाराला ठेवला रे, आधारा. आई आई ग.
नाटकं करू नका.
आ
नाही असं तो म्हणतोय, तुम्ही त्याला सांगितलं होतं म्हणे की पेमेंट काढायचं नाही म्हणून, तो म्हणतोय बघा प्लीज जरा.
आ आ एक मिनिट बोलते निम्या. वेळ आहेस तू? काय बोलतोस तू? एक मिनिट. आकर आकर, हा कर.
आ आ
प्यायलायस काय तू? हा प्यायलायस?
तू तुम्हाला मोबाईलवरून कसं कळलं तुम्हाला? वास मोबाईलवरून आला?
तू का रे रे पेताडे एक नंबरचा, काही बरळतोय मूर्ख. ए बावळट, काही वाटेल ते बडबडतोस तू. हे बघ, नथिंग डुईंग. आत्ताच्या आत्ता भूषण कडू यांचा चेक काढायचा ताबडतोब.
मॅडम खरंच काढू?
मग तू मेलास, तू मेलास. हा फोटो बावळट, नग भरलेत रे, एक एक नग भरलेत माहिती. एनिवे तू चिल मार, बस. हे बघ, घे बस.
नाही
मी पेमेंट देणार, चहा घेणार तू?
नाही हो, मला चहा वगैरे नको, मला तुम्ही माझा चेक द्या, म्हणजे मी निघायला मोकळा हो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
द्या ना प्लीज, माझा फक्त पन्नास हजारचा चेक द्या फक्त मला.
हा हा देते चेक, देते यार. एक एक मिनिट, चेक द्यायचा तर चेकबुक यार, चेकबुक.
चेकबुक कुठे ठेवलं यार, आठवत नाही.
एवढं काय आठवत आहे? समोर बघा ना, टिपॉयवरती आहे ते चेकबुक तुमचं.
अरे इथेच आहे.
हा
नाही नाही बरं इथेच आहे, इथेच आहे. आता एवढी महत्वाची गोष्ट इथे ठेवतो का कोणी? कपाटात ठेवायला पाहिजे ना. एक मी कपाटात ठेवून आले.
एक मिनिट एक मिनिट,
हा? अरे हा,
माझा माझा चेक द्या ना तुम्ही. नंतर मग तुम्हाला ते चेकबुक तुमचं कुठे ठेवायचं तिकडे ठेवा हो तुम्ही.
अरे हा, sorry
प्लीज माझा चेक द्या तुम्ही.
sorry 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 sorry.
अहो तुम्हाला कळत नाही हो, तुम्हाला माहिती नाही आहे माझी काय परिस्थिती आहे ती. द्या ना माझे पैसे. अहो खूप देणी बाकी आहे, तो हप्ते फेडायचे आहेत, माझ्या मुलाची शाळेची फी भरायची आहे, त्याची वह्या पुस्तकं विकत घ्यायची आहेत, पैसे नाही आहे. तो पन्नास हजारचा प्रश्न आहे हो फक्त, द्या ना पैसे फक्त माझे.
सुन भूषण, अरे भूषण सुन, चिलमार यार, चिलमार, बैठ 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 बैठ.
अहो
हे बघ मी लगेच तुला चेक देते. हे बघ, yes yes, don't worry.
प्लीज मला चेक द्या ना please, check मला
आई शपथ रे, तीनच चेक उरले.
मला एकच हवा आहे फक्त.
हा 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 नाही नाही, काय काय झालं, कालच रे गाडीचं डाऊन पेमेंट केलं ना दहा लाखाचं, वीस लाखाची गाडी तुला सांगते. यांना अर्ध पेमेंट पाहिजे पहिले.
तुम्ही वीस लाखाची गाडी घेतलीत?
मजबुरी रे, मजबुरी. काय झालं, आपले बाप हे माहिती आहे ना तुला, भैयाजी ज्योतिषी रे आपले, त्यांनी सांगितलं की लाल रंग अनलकी आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे बरोबर, माझी गाडी लाल रंगाची आहे, त्याच्यामुळे प्रोजेक्ट धडाधड पडतायत. म्हटलं मग ही पनवती आधी काढायला पाहिजे, कसं माझ्यामुळे तुमचं नुकसान होतं ना, म्हणून मग आधी ती पनवती बाहेर काढून टाकली. म्हटलं नको, मग ती गाडी विकली आणि लाल गाडी आणि मग निळी गाडी विकत घेतली.
अहो लाल रंग तुम्हाला अनलकी आहे म्हणून तुम्ही निळ्या रंगाची गाडी घेतलीत. मला बोलवलं असतं ना, मी तुमच्या गाडीला निळा रंग मारून दिला असतो.
नाही नाही तसं नाही रे, तसं नाही,
असं काय करतात? अहो वीस वीस लाखाच्या तुम्ही गाड्या घेऊन फिरता, आमचं पेमेंट तुम्ही बुडवता, तुम्ही देऊ शकत नाही का पेमेंट? तुम्ही द्या ना
देणार आहे पेमेंट, मी नाही बोलले का? हाय बघ, चेकवर सही टाकते, नाव टाकते, हां फक्त पुढच्या महिन्याची तारीख टाकते.
प्लीज प्लीज. अहो मला लोकांची देणी द्यायची आहे, तो वाण सामान सगळं सगळं बाकी आहे हो. त्याला वाण्याकडे काय मी मी
काय आहे माहिती आहे का, जसा तुझा प्रॉब्लेम आहे ना तसा माझा पण प्रॉब्लेम आहे ना बाबू. काय लय, घर विकावं लागलं रे, घर विकावं लागलं. मग पहिले बघ, त्यांच्या समोरून पैसे आले ना की पहिला चेक तुला, I promise.
Madam तुम्ही घर विकलं ना हो, खरंच मार्केटमध्ये सगळीकडेच तंगी आहे, सगळ्यांचीच हालत खराब आहे.
हो
पण मग आता काय म्हणजे राहण्याचं कसं, कुठे
नाही आहे, इथे सोय झाली आहे इकडे, ते एम एच जे कॉम्प्लेक्स आहे ना, तिकडे घेतला आहे फ्लॅट. बरं आहे, हे एम एच जे कॉम्प्लेक्स तिकडे
कुठे? अहो ते किती महागडं कॉम्प्लेक्स आहे, तिकडे तुम्ही फ्लॅट घेतलात आणि मला सांगताय की बरी सोय झाली आहे म्हणून तुमची.
चार करोड रे, चार करोडचा फ्लॅट तुला सांगते.
अहो सगळे ड्युप्लेक्स आणि फोर बी एच के तिकडे तिकडे फ्लॅट.
अरे डॉक्टर म्हणाले रे, डॉक्टर काय बोलले, एवढं शरीर वाढलंय, थोडा व्यायाम पाहिजे ना. मग ते म्हणले की बाबा तुम्हाला चालणं पाहिजे. मग टू बी एच के मध्ये काय होतं, कमी पावलं होतात ना, फोर बी एच के मध्ये जास्त पावलं होतात, म्हणून मग फोर बी एच के घ्यायला लागला. बाकी काय नाही, मजबुरी आहे ना.
अहो तुम्हाला चालायला जागा मिळत नाही म्हणून तुम्ही टू बी एच के विकून फोर बी एच के घेतलात आणि मला कौतुक सांग नाही तुम्ही घ्या हो, तुम्हाला काय घ्यायचं ना ते विकत घ्या, म्हणजे तुम्ही दुनिया विकत घ्या, पण आमचं नुकसान कशाला करताय, आमचे पैसे कशाला बुडवताय? द्या ना माझे पन्नास हजार रुपये. अहो वाण्यासमोर मी काय जाऊन Comedy करून दाखवू का?
अरे यार तू थंड मार ना.
अहो ऑलरेडी तुम्ही माझी मारली आहे थंडपणे.
ए शांत, रुक रुक रुक, मी देते तुला चेक देते.
तुम्ही
हे बघ तू काळजी करू नको, हे बघ मी चेक देते लगेच, तू बस ना, बैठ ना, बैठ ना बच्चा.
प्लीज मला चेक द्या ना मला प्लीज. तुम्ही चेक लिहा हो, चेक लिहा.
तुम्ही.
बैठ ना बच्चू, एक मिनिट, तू शांत राहा. एकदा हसून दाखव, एकदा तू हसून दाखव बस.
अहो नको, मला खूप टेन्शन आहे, मला घरी जा- मला पन्नास हजार रुपये तुम्ही चेक तुम्ही हा, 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 झालं, तुम्ही द्या चेक द्या ना मला प्लीज, द्या हो चेक, प्लीज द्या
नाही नाही, एकदा हसून दाखव. बे कसम आहे तेरे को बच्चू, हसून दाखव एकदा. मकरंद अनासपुरे सारखं हस मग. हा, क्या बात है. एक मिनिट, एक मिनिट. हे बघ, ये बस, चल. हे बघ, चेक देते. हे बघ, काळजी करू नको, मी देणार तुझा.
चेक लिहा तुम्ही चेक.
हे बघ, चेक लिहिते. हे बघ, C H E C.
tension.
हे बघ, अरे यार, घोळ झाला भूषण.
काय?
हे बघ, तू चेक लिहा चेक लिहा बोंबलत होतास. हे बघ, नावाच्या ऐवजी सी एच ई सी के लिहिलं, चेक लिहिलं आहे ना, झाला.
अहो काय
चेक वाया गेला, फालतूमध्ये वाया गेला. अरे हा, थांब थांब जरा, कॅन्सल करू तरी, असं बरोबर नाही.
बरं तो दुसरा आहे ना, तो दुसरा तो चेक लिहा ना.
सह्या बिया केलेल्या असतात.
बरं तो राहू दे, तो दुसरा दुसऱ्या चेकवरती लिहा ना माझं नाव प्लीज, मला चेक द्या हो.
हा, तू बस ना, मी देते ना.
हा प्लीज.
कानाशी करकर करू नको, बस ये. चल, हे घे, संजय टुंडारे, हे घे.
हा कोण आहे संजय टुंडारे?
तुझं नाव आहे ना.
अहो नाही, माझं नाव भूषण कडू आहे.
अरे हे बो, आपल्या सिरियल मधलं पात्र ना, त्याचं नाव लिहिलं मी चुकून. इतकं घर केलंस ना तू रसिकांच्या मनात भूषण. ही तुझी ताकद आहे दादा, ये तेरा है. म्हणजे स्वतःचं नाव विसरून जेव्हा कॅरेक्टरचं नाव लक्षात राहतं ना, ही तुमची गंमत आहे. हे कौतुक आहे तुझं, कौतुकास्पद आहे यार.
नाही नाही, तुम्ही मला माझं कौतुक सांगू नका. माझं कौतुक सांगण्यासाठी माझे फॅन आहेत, ते मला ना मेसेज करून कळवतात, वा छान झालं, मस्त झालं, पण नाही त्याचे पैसे नाही मिळत आम्हाला, कळलं?
अरे
ते माझे आहेत ना पैसे, ते द्या मला तुम्ही प्लीज.
ओके, हा देते, थांब आता, थांब.
माझं नाव लिहा ना भूषण कडू असं. एक एक चेक राहिला ना तो त्याच्यावर लिहा प्लीज.
हो हो, थांब, घाई करू नको, थांब. आता कॅन्सल करायला लागेल मला. काय इकडे तिकडे पण लागतं नाही का मग. आता हा पण चेक गेला यार. तू काळजी करू नको. हे बघ, हे घे. ओके, घरी जा. Happy happy happy.
Thank you, thank you madam, thank you.
एवढं बोलतो यार तू. हा, तू मेरी जान है ना, डार्लिंग है ना तू अपना.
नाही अहो काय सांगू तुम्हाला, खरंच खूप टेन्शन. नाही, लोकांना नाही ना कळत टेन्शन्स काय आहेत ते, म्हणून लोक देणेकरी यांना वाटेल तसे बडबडतात.
पागल है तू, पागल है.
आता हा चेक नेऊन बायकोला जेव्हा दाखवेन ना तेव्हा किमान तिला.
ठीक है, अभी घर जा.
अरे काय लिहिलंय तुम्ही?
हम्म.
भूषण खडू, बी यू आणि के एच, भूषण खडू कोण?
अरे अरे अरे, ए बाय, भूषण मधलं ना एच इकडे कडू मध्ये गेला, खडू जाते. <laughs> नाही नाही, असं नाही.
तुम्ही मुद्दाम करताय ना सगळं हे? नाही मला समजतं, तुम्ही मुद्दामच करताय सगळं.
अरे असं नाही आहे, चुकून झाले ते, लक्षात घे.
चुकून काय झालंय? आता कधी मिळणार माझं पेमेंट?
एक काम करू, काळजी करू नकोस. हे बघ, मी आता नवीन चेकबुक मागवते, पंधरा दिवसांनी ये. पहिला चेक मी तुझा काढेन, I swear by God. पहिला चेक तुझा. आणि तू येऊ नको, मी गाडी घेऊन स्वतः येईल, नवी गाडी घेऊन तुझ्या घरी येईन. तुझ्या पोराला मस्तपैकी चक्कर मारूया असं मस्तपैकी. हा. हे हा, बिफोर I forget, त्यासाठी चॉकलेट आणले, तेवढं घेऊन जा बाबू. अ, ए, हे.
एक मिनिट एक मिनिट, ते तुम-, तुम्ही काय चॉकलेट वगैरे आणलंय ना, ते तुमचा जो आहे ना तो ट्रॉली मॅन, तो भूषण, त्याच्या मुलाला नेऊन द्या, त्याच्या मुलाला फिरवा त्या गाडीत ना, काही गरज नाहीये.
अरे
मी चांगलं ओळखतो तुमच्यासारख्या प्रोड्युसर्सना, कळलं? दुसऱ्यांच्या जीवावर तुम्ही एसी ऑफिसमध्ये बसून स्वतःची घरं बुक करता, गाड्या बुक करता, फॉरेनच्या ट्रिपवरती जाता, महिन्यातून दोन चार वेळा तुम्ही त्या तुमच्या फार्महाऊसवरती पार्ट्या सोडता, आणि आम्हाला पैसे देण्याची वेळ आली की मग आम्हाला तुम्ही अशी हजार कारणं पुढे करता. पण बाकीचे निर्माते नाही आहेत का? ते देतात ना.
त्यांच्यासारखे काही वेळेवर पैसे देणारे प्रामाणिक निर्माते आहेत ना, म्हणून तुमच्यासारख्या निर्मात्यांची ना आम्ही आम्ही कदर करतो. निर्मात्याची प्रतिष्ठा राखावी, त्या पदाचा मान राखावा म्हणून आम्ही तुम्हाला आऊजाऊ करतो. नाहीतर केव्हाच आम्ही तुम्हाला अरे तुरे करून ना तुमच्या फोटोना हार तुरे चढवले असते. कशाला करा आणि इन्व्हेस्टमेंट करायची नाही ताकद तुमच्यात, मग कशाला प्रोड्युसर म्हणून मिरवता तुम्ही लोकांसमोर? आणि मग अंगाशी आला की मग चॅनलवर ढकलून तुम्ही मोकळं होता. आम्ही राब राब राबतो, आमच्या कलेचे पैसे मागतो, आम्ही काही भीक नाही मागत आहे. लेखक बिचारे रात्र रात्रभर बसून ते लिहितात, कलाकार आणि तंत्रज्ञ चौदा चौदा तास जीव ओतून कामं करतात. ते कागदावर जे लिहिलेलं असतं ना ते कॅमेऱ्यापर्यंत आणतात, लोकांपर्यंत पोहोचवतात. आणि आमचं पेमेंट आम्ही तुमच्याकडे मागितलं की तुम्ही आम्हाला फालतू करणं देऊन त्यांचे फोन कट करता तुम्ही. लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला हो? आणि वरती स्वतःच मिरवता तुम्ही की आमच्यामुळे आमच्यामुळे कला जिवंत आहे, आम्ही कला टिकवून ठेवलेली आहे. कला टिकवायची असेल ना तर मुळात आधी कलाकाराला जगवा, तर कला कला टिकेल तुमची. कोणाशी बोल
आजा बैठ, बस. पाणी पिणार का तू? खाणार काही?
गप्पे. पंधरा दिवसांनी मी येतो, माझा चेक तयार ठेव, माझ्या मेहनतीची कमाई आहे ती, मी सोडणार नाही, कळलं?
अनिमिष, आ त्या भूषण कडू वचा वचा बोलून गेला यार, त्याचं पेमेंट काढ. पूर्ण नाही रे, पंचवीस काढ. हा आला मोठा शाणा. आता कशाला त्या मानेचं पेमेंट काढायला पाहिजे? तरी मागितले का? नाही मागितले ना, मागेल तेव्हा बघू. आणि ती नवीन मुलगी आली ना, तिला तर काय पेमेंटबद्दल बोलू नको, कळलं ना? हा ते बघू नंतर. हा ठेव फोन, चल. तुला पेमेंट मिळतंय ना?